नागनरसोबाला दुर्वा आघाडांची माळ केली, ते आता चढवून घेते. छान पाणी सुटलं त्याला. आता याच्यात तांदूळ टाकते मी धुतले. Swati Kapadane यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर श्रावण महिना सुरूच झाला आहे आणि श्रावण महिन्याचा पहिला सण म्हणजे नागपंचमी. तर आज आहे नागपंचमी. नागपंचमीच्याही तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता मी नागपंचमीचा स्वयंपाक म्हणजे खीर, कानोले, वरण भात असा बनवणार आहे. आणि आता पूजाला पण सुरुवात करते. एका बाजूला पहिले सुरुवात स्वयंपाकाला करते आणि मग नंतर पूजा करते. देवपूजा करून घेते, पण देव छान असे धुवून घेते. आता मी पहिले काढून घेते. तर देव मी छान धुवून घेते पहिले पूजेसाठी. आता मी मार्केटमधनं फुलं, लाह्या आणि हे दुर्वा आघाडा पण आणलं आहे आणि बघ नाग नागनरसोबाचं हे पण आणलं आहे पूजेसाठी. आता मी सगळं मांडते पूजा, मग बोलते तुमच्याशी. तुम्हाला मी मागेच दाखवलं होतं की तांब्या पितळाचे भांडे कसे साफ होतात ते, तर तुम्हाला परत एकदा दाखवते. आणि त्याच पाण्याने मी आता हे देव पण धुवून घेते. हे आहे सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू पावडर, ती जवळजवळ एक चमचा अशी घेते आणि तेवढंच मीठ घेते, मीठ. आणि आता याच्यात पाणी टाकून घेते आणि ते पूर्ण विरघळून घेते. नुसत्या पाण्याने पण ते स्वच्छ होतील. आता हे जास्त हे नाही, फक्त हाताने स्वच्छ होतात, ब्रश लावायची गरज नाही, काही काही कोणत्या याच्याने गरज नाही, फक्त हाताने आणि पाण्याने बस. आता हे पूर्ण विरघळून गेलं की लगेच साफ करते. बघा याच पाण्यात आता मी साफ करते. आता हे बघा पहिले कसे दिसते, नुसतं आता पाणी नुसतं पाण्याने चोळायचं. हे बघा किती स्वच्छ होते लगेच. नंतर साध्या पाण्याने धुवून घ्यायचे आणि पुसून घ्यायचे. बघा आता पहिलं आणि हे बघा याच्यात फरक, स्वच्छ झाले. परत थोडं आणखी चोळून घेते.
आमच्या देव्हाऱ्यात आता काय कोणकोणते टाक असतात मी ते तुम्हाला दाखवते. हे खंडोबा आणि भैरोबा असे दोन आहेत, म्हणजे हे पुरातन पहिलेपासूनच आहे माझ्या सासूबाईंच्या वेळेसचे. परत कानबाई आणि रानबाई पण आहे. म्हणजे आमच्याकडे कानबाईचं थाट करतात, जर चतुर्थी चतुर्थी म्हणजे वर्षाची येते ना, थांब साखर चौथचं थाट करतात ना तेव्हा तेव्हा कानबाईचं थाट आम्ही करतो. कानबाई रानबाईचं दाखवते. हे कानबाई आणि ही रानबाई हे आमचे पूर्वीचे टाक आहे देवीचे आणि देवांचे. हा आमचा मनुमातेचा देवीचा टाक, मनुमाता देवीचा टाक. आणि हा एक टाक पण साखर चौथच्या थाटला ठेवतो आम्ही. याच्यात गणपती आणि लक्ष्मी आहे. बाकी तर आहेत असे गणपती, राधाकृष्ण, अन्नपूर्णा, सर्व अन्नपूर्णा. आता पूजा झाली आहे, हळदी कुंकू लावून झाले. आता मी याच्यावर नागाची रांगोळी काढून घेते पूजेसाठी. आता हे छान धुवून घेतले पाट पहिले आणि पुसून घेतले. आता याच्यावर रांगोळी काढते. आता मी एक मस्त मोठा एक नागिन आणि त्याची सात पिल्लं असे काढते. पहिलेपासून तसंच काढते, त्यामुळे त्याची पद्धत बघा कशी काढते ती. राऊंड घेतला, असं झालं की मग इथे एक छोटासा राऊंड आणि हे मग परत हे हे असं झालं की मी इकडून त्याला शेपटी अशी करून घेतली. इथे डोळे, डोळा एक आणि हे नागाला मग असं खवल्यासारखं छान दिसतं दिसताना, म्हणून मी हे नेहमीच असंच काढते. आता हे मोठे काढले, आता इथे छोटे छोटे सात काढून घेते. सगळी रांगोळी काढून झाली नागांची. आता पूजा करून घेते आणि फुलं पण वाहते. नागनरसोबाला दुर्वा आघाड्यांची माळ केली, ती आता चढवून देते.
नैवेद्यही तयार तयार झालेला आहे खीर कानोल्यांचा. तर आता नैवेद्यही दाखवून देते. आणि या लाया. अशा प्र प्रकारे नागपंचमीची पूजा संपन्न झाली आहे. दुपारी नागपंचमीच्या पूजेनंतर आमचं छान जेवण झालं, मग आराम झाला. आणि एक आनंदाची गोष्ट म्हणजे माझी मैत्रीण आज जवळजवळ माझ्या लग्नाच्या सव्वीस वर्षानंतर आज माझ्या घरी येणार आहे. आणि मग मी आता आता वाजले संध्याकाळचे सात, ती आता पोहोचेल, पुण्याला राहते, ती आता पोहोचेल साडेआठ नऊपर्यंत. तोपर्यंत मी आता स्वयंपाकाला लागते. बटाट्याची भाजी पण छान केली, मिरची टाकून मस्त आलं मिरचीची पेस्ट करून केलेली आहे. आणि इकडे फ्लावरची भाजी केली, तयार झाली आहे. मी कापून ठेवलं आहे बटाटा, टमाटो, थोड्या मिरच्या, शिमला मिरची आणि कांदा. आता कांदा आणि ही आहे आलं लसणाची पेस्ट. मी अशी कुटून घेते, मिक्सरमध्ये न करता कुटून घेतली आहे. आता मी हे सगळं मिक्स एका याच्यात एकत्र घेते एका बाउलमध्ये. ते धुवून घेतले पहिलेच मी. मिरची पण ह्याच्यात मी टाकते आता दही. थोडी टाकली दही, याच्यातच टाकते आलं लसणाची पेस्ट, थोडी धना पावडर, धना पावडर थोडी टाकली. आणि आता लाल तिखट, थोडी मिरची आहे म्हणून थोडं कमी लाल तिखट, हळद, हे मिक्स करून घेते छान. आता हे पाच ते दहा मिनटं दहा मिनटं तरी ठेवते.
आता हे दहा मिनटं झाकून ठेवते. आणि हे मी तांदूळ पण पहिलेच बासमती तांदूळ धुवून ठेवले, हे थोडे धुवून ठेवले दहा एक मिनटं आधी, ते छान फुलतात आणि मोकळेही होतात, त्यामुळे मी आता हे धुवून ठेवले. तर दहा मिनिटांनी आपण पुलाव बनवूया. चला आता हे पण छान असं मर्ज झालं आहे, दही वगैरे छान असं. आता मी एका बाजूला पाणी पण तेवढं तांदूळ आहेत दोन ग्लास, तसंच चार ग्लास मी पाणी गरम करायला ठेवून दिले एका बाजूला. आता कुकरमध्ये मस्त टाकते तेल. तेल छान तापलं आहे. आता हे आपण दह्यामध्ये टाकलेलं आहे हे सगळं त्याच्यात टाकून देते आणि थोडं परतून देते छान. त्याच्यात ऑलरेडी तिखट सगळं टाकलेलं आहे, त्यामुळे नंतर टाकायची काही गरज नाही आहे. थोडं होऊ देते कमी गॅसवर. तर हे बघा, हे छान परतवलं गेलं आहे आणि छान पाणी सुटलं त्याला. आता याच्यात तांदूळ टाकते मी धुतलेले, छान मिक्स करून घेते. वेगळा असा नेहमीपेक्षा वेगळा पुलाव आणि टेस्टी खरंच छान येते. आता हे गरम पाणी केलेलं आहे, हे मोजून केलेले होते मी दोन ग्लास तांदूळ घेतले होते, तर हे चार ग्लास पाणी मोजून घेतले आणि तेवढंच टाकणार आहे मी त्याच्यात. चवीनुसार मीठ टाकते, कोथिंबीर, कुकर लावून देते. चला आता दोन शिट्ट्यांमध्ये पुलाव तयार होईल. पोळ्या करून घेते पहिले, मग नंतर पुलाव टाकते. पोळ्या आता होतच आल्या आहे मस्त, छोट्या छोट्या केल्या छान. माझी फ्रेंड मग घरी आली, आम्ही तिला द्वारकेला घ्यायला गेलो होतो. ती फ्रेश झाली, नंतर आम्ही खूप गप्पा मारल्या.
गप्पा मारत मग छान जेवण झाले. जेवण वगैरे झाले, मग नंतर आम्ही आराम केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.